लोकसभा निवडणुकीत सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटक्याचा धंदा हा सुरू असून पोलिसांनी यावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे या काळात सर्व दोन नंबर धंदे बंद होणं आवश्यक असताना सोलापुरातील सदर बजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मात्र मटक्याचा धंदा दररोज राजरोसपणे बिनधास्त सुरू आहे सलगरवस्ती परिसरातील काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक सदर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटक्याची कंपनी चालवत असल्याची माहिती समोर आली आहे हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असल्यानं ऐन लोकसभा निवडणुकीच्या काळात या परिसरामध्ये कधीही काहीही घडू शकत अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांमुळे येथील रहिवासी दहशतीच्या वातावरणात राहत आहेत यामुळे निवडणुकीच्या काळात शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण होऊ शकते सदर बजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत सात रस्ता शास्त्रीनगर कुंठानाका लष्कर मोदीखाना स्टेशन या भागात जागोजागी मटक्याच्या टपऱ्या बिनधास्तपणे सुरू आहेत विशेष म्हणजे सात रस्ता परिसरात कल्याण आणि मेन बजारचा मटका तर घेतला जातोच त्याशिवाय मिलन मॉर्निंग श्रीदेवी कल्याण मॉर्निंग पद्मावती माधुरी श्रीदेवी मॉर्निंग महाराणी प्रभात अशा शेकडो प्रकारचा मटका घेतला जातो विशेष म्हणजे या सर्व प्रकारच्या मटक्याचे रिझल्ट आणि रेकॉर्ड ऑनलाईन मोबाईलवर येत असल्यानं त्यामुळं सात रस्ता परिसरात दररोज लाखो रुपयांची उलाढाल होते सदर बजार पोलिसांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन आपल्या हद्दीतील मटक्याचा धंदा पूर्णपणे बंद करून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे परवाच एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटक्याचा धंदा चालवणाऱ्या आकाश कामाठीसह सात जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली त्याच पार्श्वभूमीवर सदरबार पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई करण्याची मागणी आता होत आहे